बाई ग, दिवसभर मीच कामं करायचे. हा माणूस बसलाय नुसता घरात. माझ्याच नशिबी हे असं. काय बाय, लाकडं उचली नाहीत. ओ भाऊजी,
काय होईल?
अह, कुठं चालला तू इकडं?
चाललो तर पोरांकडेच इकडे रावले बोलवलं, चाललो त्या इकडं थोडं काम आहे जरा, तेवढं पैसे जरा.
हा वय, अच्छा असं वय.
हम्म
बाकी सगळं कसं मजेत चालू आहे ना?
लय आमचं लय मजेत आहे, सुखासुखी. एक बायको दोन लेकर, समजा सुखासुखी आहे.
हा हा हा
हा कामाला काय दोन चार गडे ठेवले, त्यामुळे काय टेन्शन नाही ना आता.
हा काम बिम सगळं.
काय समजा मजेत आहे.
अरे वा, चांगलंय.
हा एकटाच जीव सदाशिव, तसं बी नाही.
हम्म हम्म हम्म.
म्हणायचं चालायचं आपलं.
ते आहेच, नाहीतर माझं माझ्या नशीब आहे हे उचलायचं हे करायचं, नुसतं काम काम कामच.
नवऱ्याला नवऱ्याला म्हणा की एखादा मोलकर ठेवा कामाला म्हणून, मोलकरीण ठेवा.
हो बोलू बोलू फार थकले मी ठेवा म्हणून, पण कशाचं काय काहीच नाही.
मग
म्हणे तू आहे ना करायला, मग कशाला दुसरी पाहिजे कोणी?
असं होय.
आणि उगाच दुसरी कोणी आली तर लाईन बिन मारली तर मी काय करू मग? नाही तर माझा पत्ता कट व्हायचा ना.
हा मग तो आणि काम करीत नाही काहीच नाही.
हम्म, मग काय तर बसले असतील घरातच.
एखादा कामाला तरी ठेवा म्हणतोय की तुम्हाला मग.
अहो ते सांगितलं ना, उगाच दुसरी कोणती बाई आली तर उगाच लाईन बिन मारली माझ्या नवऱ्याने तर माझा पत्ता कट व्हायचा.
असलं बी आहे का त्याचं ध्यान?
मग काय तर त्यापेक्षा नाही हे केलेलं बरं.
हा
पण भाऊजी ऐका ना, अं,
हा म्हणायचं काय नेमकं?
इकडे या बरं जरा जवळ.
हो नको तसं नको, काय तू कोणती बघितलं वेगळं काहीतरी समजतं मग.
अहो तुम्ही काय वेगळं वेगळं समजू नका, भाऊजी म्हणते, भाऊजी म्हणजे भावासमान असतात.
हा हा बर बर ठीक आहे.
मग काय तर ऐका ना, ते अं, मला ना जरा हे पाहिजे.
का तुमचा नवरा काय म्हणेन?
अहो ते काही नाही बोलणार, द्या ना मला हे. अहो मला खायची.
हो आता भाऊजी म्हणतात आणि आता नवरा परत काय म्हणले मग काय म्हणायचं मी?
अहो काय नाही हो, तसे ते मला आणूनच देत नाही म्हणून तुम्हाला मागते मी, द्या ना मला.
नेमकं तुम्हाला म्हणायचंय काय नेमकं?
अहो मला तंबाखू खायची हो.
हे असं असतंय तेव्हा असं असं तरी करा, नाही तर असं तरी व हात तुम्ही हात झाकून केलं, मी वेगळं समजलो.
असं मग हे आपण असंच म्हणतो ना, असं असं असं, मग असं असं वेगळं काय त्याच्यात?
काय काय मी घाबरलो राव, इकडं माझी इंडिकेटर लागली.
द्या बरं. बाप रे, द्या लवकर.
घ्या लवकर घ्या, मी बी खातो थोडी.
इकडं तुम्ही सोडा पहिले, मला द्या इकडं.
हा म्हणजे चुना बी लावून द्या मला थोडं त्याला.
चुना ना. हम्म.
नीट व्यवस्थित
हम्म.
यायच्या अगोदर खाऊ द्या. कोणाला म्हणी जाऊ नका बरं, मी देतो.
अय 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 इकडे बघ, काय केलं तू आता? इकडे बघ, काय काय तुझ्या तोंडात?
हो वहिनी मी जातो निघू ना.
ए ए थांब, तू थांब.
काय झालं?
काय केलं तू? काय टाकलं आता? काय तुझ्या तोंडात?
उहुं.
अरे थोबाड जोडे सतरा वेळा सांगितलं ना तुला, असलं खात नको जाऊ म्हणून. गो खाल्ल्यावर काय बी खाती आहे.
उहुं.
काय तुझ्या तोंडात? तू मा- मुस्काट फोडी ना तुला, आताच सांगतोय तुला, आताच सांगतोय.
करूच ना. अहो काय नाही, बडशेप.
काय तुझ्या तोंडात काय काय खाती तू?
हो वहिनी, मी जातो का, तुमचं तुम्ही बघा.
अय ए, तू थांब ए.
नको बाबा, तुमचं तुम्ही बघा.
असली झक मारायला येतो का तू? असलं शिकवतो का?
तुम्ही समोसा ते काय काय खा काय खाल्लं नाही, बडशेप खाल्ली मी.
काय काय तुझ्या तोंडात? बडशेप खाल्ली, बघू तू वाच तुझं तोंड.
हम्म?
अरे हेतपर्यंत वास येतो ना घोबाड तोंड आहे. किती वेळा सांगितलंय तुला असलं काय करत नको जाऊ म्हणून. हे करायला झक मारती का तू? असं करती का?
मग तुम्ही आणून देत नाही, मग मी काय करणार मग?
असला नाद करू का मी तुझा? तुला खायला प्यायला कमी आहे का? अरे लाज की जरा जीवाला. गाड्यावाले धंदा करीत आणि गाड्यांकडून तमाकून घेते, तुला लाज बीज काय आहे का नाही तनाची आणि मनाची काहीतरी?
चुकलं माझं, परत नाही करणार.
काय चुकलं? अरे तू थुक आता पहिली थुक.
हम्म.
मुस्काट फोडी ना तुला, आता सांगतोय मी.
दुखते.
थुक.
थू थू.
परत असलं गु खाल्ल्यावानी करा सारखं काही बी खात जा म्हणून. सतरा वेळा सांगितलं, सांगून सांगून दमलोय मी. यार तुला कसलाच फरक, तुझ्या डोक्यात काय जातं का नाही जात?
नाही जात माझ्या डोक्यात.
काय नाही जात? असलं कोणा कोणा काही बी घेऊन खाते, तुला काय वाटतं का?
अहो जाऊ दे बाबा, काय करणार, तलप आहे मला त्या गोष्टीची.
काय अरे तलब चांगल्या गोष्टीची असावं रे, असलं काय बी खाऊन जमत का?
असलं काही काय आवडती मला तंबाखू.
काय आणि तुला आवडती तंबाखू? अरे दुसऱ्या बी आवडी असावं आणि तुला बाकी काय आवडत नाही. असलं बरं तुला काय बी खायला आवडतं वाचाक वाचाक.
बरं ठीक आहे, नाही खाणार मी आता.
मग कोणी भेटलं की त्याच्याकडून द्या तंबाखू, भाऊजी द्या तंबाखू. थोडीशी लाज की जरा. बाहेर चार माणसात माझी इज्जत ठेवती का नाही ठेवत?
चुकलं माझं, परत असं नाही करणार मी, स्वतः दुकानात जाऊन घेईन.
काय चुकलं? अरे तू.